गुरुदेव डेरे बोला अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. दरवर्षी मी वीस एक एकर सोयाबीन करत असतो. यावर्षी नाही केलं, खर्च जास्त आहे, पडतर लागत नाही, नगण्य उत्पन्न येते, मजुरी जास्त जाते, फवारणी आहेत, नाही चांगलं केलं तर काही येत नाही, म्हणून ते टाळलं यावर्षी. पण सर्वांना शक्य नाही टाळणं, करावंच लागते. मग जूनमध्ये चांगला पाऊस पडला, लवकर पडला पाऊस, छान उत पेरणी झाली. मध्येच आठ दिवस उघडीप दिली, ट्रॅक्टरने दाना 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 लोकांनी पेरलं, उगवणी भरपूर झाल्या, कोणाची कोरडं पडलं नाही, कोणाची हुंडकी पडली नाही, कोणाचं उगवण क्षमता कमी झाली. यावर्षी नशिबानं कुठल्याही बियाण्याची तक्रार आली नाही. सगळी बियाणे, सगळ्या कंपन्याची बियाणं, घरचे सगळी उगवणी छान झाले, कुठंच तक्रार आली नाही. भरपूर उगवण झाली, कारण ओल भरपूर होती. अनेक कंपन्या सोयाबीन आले, पण चांगल्या पद्धतीनं आले, उगवले चांगले. मग चांगले उगवले, कोणी तणनाशक मारलीत. जून महिना थोडासा पाऊस उघडीप दिली, पुन्हा जुलैमध्ये गेल्या पंधरवड्यात सतत पाऊस चालू झाला, मोठे पाऊस झाली. आता रिप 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 चालू आहे. पुनर्नसू पुनर्वसू नक्षत्र चांगलं पडलं, थोडीशी उघडीप दिली होती, पण लगेच अजून ओल हटते तो पण पुन्हा पुष्य नक्षत्र चालू झालं. बेडूक वाहन आहे, <clears throat> डराव डराव चालूच आहे, सारखं बिरबिर बिरबिर चालूच आहे. आता सोयाबीनला पस्तीस पंचेचाळीस दिवस झाले, ज्यांनी जे गडबड केली त्यांचे चाळीस पंचेचाळीस दिवस झाले, आणि ज्यांनी दोन चार दिवस पण काय गडबड, सगळ्याची गडबडीचा विशेष येत नाही, कारण ट्रॅक्टर असल्यामुळं कोणाचे नंबर लागत नाहीत. गावामध्ये तीस चाळीस ट्रॅक्टर आहेत पेरणीचे, एक आठ दिवसात पेरणी आहे का नाही होऊन जाते, राहत नाही शिल्लक, अशी पेरणी होऊन गेलेली आहेत. त्याच्यामुळं आज पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवस झालेले आहेत. आणि आता फुलं लागायला पाहिजे, पण सोयाबीनला फुल नाही आहे. त्यांना सतत पाऊस आहे, सतत ओल आहे, त्याची मुळी चालत नाही, त्याचं तोंड बंद पडलेलं आहे. आपण तोंड, माणसाचं तोंड पडलं तर बंद पडलं, खात नाही. अहो खाय ना आमचा मुलगा मुलगी माणूस खात नाही, मग मग द्या सलाईन. तशी पिकाला सलाईनची गरज आहे सध्या. म्हणजे काय तर सततच्या पावसानं मुळी चालत नाही, त्याचं अन्न बंद पडतं, अन्न घेणं बंद पडतं आणि त्याचं वाढ थांबली जाते, ती जागेवर थांबतं आहे, दमतं आहे आणि त्याची उपासमार होते आणि मग ते पिवळंही पडतं आहे. त्याच्यासाठी सलाईन देणे गरजेचं आहे. सलाईन म्हणजे काय तर एक पिवळं पडू नये म्हणून आपण बायोस्टीन, रोको, अँट्राकॉल असलं काहीतरी आंतरप्रवाही करप्याचं औषध, बुरशीनाशक, त्याच्यामध्ये थोडंसं थ्रिप्स हलकं हमला, क्लोरोपायरिफॉस सायपरमेथ्रिनसारखं, प्लस एकोणीस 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 इस्रायलचं वॉटर सोल्युबल पाच मिली पर लिटर बॅरलला एक किलो टाकायचं आणि अशी फवारणी द्यायची. जोपर्यंत अशी सतत ओला वापसा होत नाही, वापसा कंडिशन होत नाही, तोपर्यंत तुम्ही त्याला एक फवारण्या, कदाचित दुसरी पण फवारणी द्या, फुलं लागतील, चांगली वाढ होईल. आणि याच्यामध्ये अजून एक पर्याय आहे, नॅनो युरिया आहे, nano nano D A P आहे, पण एकोणीसशे एकोणीस हे चांगला पर्याय आहे. इस्रायलचं पानातून शोषलं जातं चांगल्या पद्धतीनं आणि ते त्याला मिळाल्यास हिरवेपणा येतो, एन पी के तिन्ही मिळते, छान होतं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही त्याला सलाईनची उपयुक्तता द्यावी आणि अशा पद्धतीनं एखादा दुसरा फवारणा द्यावाच. आमच्यात एका एका पट्ट्यानं काय केलं, पाच एकर सोयाबीन आहे, कोळपण केली, मध्येच जरा उघडीप होती जूनमध्ये, कोळपण फराफरा केलं, तणनाशक मारलंच नाही. आणि आता पाऊस पडतोय, पाऊस पडला, ए पाच किलो युरिया नेऊन इसकटला, ए मांड्याला दोन तीन फूट उंची पुरं सोयाबीन फटाफटा भरपूर शाखा भरपूर तरी वाढ करून घेतली, लागली फुलं लागायला लागली. म्हणजे ज्या टायमाला त्याला घेता येते त्या टायमाला भरपूर दिलं, ते झाड दमलं नाही. पण बाकीचे जी तेवढं न्यूट्रिशन जमिनीत नसल्यामुळं ते बसले जागेवर. तर अशा पद्धतीनं कोणाचं काय कोणाचं काय, पण मुळी थांबल्यानंतर, वापसा कंडिशन नसल्यानंतर, त्याचं तोंड बंद पडल्यानंतर त्याला वरून आपण स्प्रे द्यावे लागतातच. मग त्याच्यामध्ये स्प्रे तर द्यायचा आहे, मजुरी घालवायची आहे, मग एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि फर्स्ट क्लास एकोणीस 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 सारखं खत वरून दिल्यास आपलं सोयाबीनचं चांगला उतारा पडेल. अशा पद्धतीनं त्याची सांभाळ केला तर तुम्हाला दहा बारा क्विंटल उतार पडतं, अन्यथा उतार पडत नाही, परवडत नाही. म्हणून असं करावं. असं आम्ही गेल्या वर्षी काय केलं नाही, पण त्याच्या गेल्या वर्षी अति पावसामध्ये असं केलं होतं आणि त्याचे मला चांगले रिझल्ट आले आहेत. आधी केले मग सांगितले, अनुभवाचे बोल आहेत, करून बघा आणि वाटलं तर एखादा पट्टा ठेवून बघा काय फरक पडतो का, लक्षात घेत जा आणि अशा पद्धतीने करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.